कर्तव्यदक्ष असे मुख्यमंत्री आदरणीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी याबाबत दखल घेऊन या गरीब कुटुंबात आर्थिक सहाय्य विशेष निधीतून त्यांना आर्थिक मदत करावी आणि लोधी समाजासाठी एक विशेष घरकुल असं बांधावे अशी माझी आणि सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं कर्तव्यदक्ष असे धडाडीचे आमदार देवेंद्रजी कोटेसाहेब यांनी दक्षता घेऊन या लोकांच्यासाठी एक विशेष वसाहत शासनाच्या खर्चाने बांधून या लोकांना राहण्याची व्यवस्था करावी.
सोलापूर शहरातील लष्कर परिसरातील नळबाजार चौकात रविवारी 31 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास घडलेल्या गॅस गळतीच्या धक्कादायक घटनेने संपूर्ण शहरात खळबळ उडाली आहे. या घटनेत बलरामवाले कुटुंबातील 5 जण बेशुद्ध अवस्थेत आढळल्यानंतर त्यांना तातडीने शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. या दुर्घटनेत रविवारी रात्री 2 चिमुकल्यांचा म्हणजेच हर्ष वय 6 आणि अक्षरा वय 4 यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला होता. त्यानंतर सोमवारी 1 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 9:25 सुमारास चिमुकल्यांची आजी विमल मोहनसिंग बलरामवाले वय 60 यांचेही निधन झाले होते. त्या तिघांवर काल अंत्यसंस्कार करण्यात आले. आता या घटनेत आणखी एक दुःखद बातमी समोर आली आहे. या दोन्ही चिमुकल्यांची आई आणि विमल बलरामवाले यांची सून रंजनाबाई युवराज बलरामवाले वय 35 यांचाही आज मंगळवारी 2 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी उपचारादरम्यान मृत्यू झाला. या कुटुंबातील शेवटची व्यक्ती युवराज मोहनसिंग बलरामवाले वय 40 यांच्यावर सध्या रुग्णालयात उपचार सुरू असून त्यांची प्रकृती स्थिर असल्याचे सांगण्यात येत आहे. या दुर्दैवी घटनेमुळे लष्कर बेडरपूल परिसरासह संपूर्ण सोलापूर शहरात हळहळ व्यक्त होत आहे.
लोधी गल्ली लष्कर नळबाजार चौकापाशी राहणाऱ्या आमच्या मेहुणी विमल मोहनसिंग बालाजीवाले बलरामवाले यांच्या घरी एक मोठा हादसा रविवारी घडला होता. त्यामध्ये रात्री घरच्या सगळ्यांनी जेवण वगैरे करून घेतलं. पाऊस येत होता म्हणून त्यांच्या घराला कोणत्याही प्रकारचे व्हेंटिलेटर किंवा खिडकी नव्हती. 10 बाय 15च्या या रूममध्ये एकत्र कुटुंब राहत होतं. त्यांची परिस्थिती अत्यंत हालाकीची असल्यामुळं त्यांना घराची दुरुस्ती करता आली नाही आणि सगळ्यांनी जेवण केल्यानंतर चहा करण्यासाठी त्यांनी गॅस चालू केला होता आणि गॅस बंद करताना बहुतेक तो पूर्णपणे बंद झाला नव्हता, थोडाफार लिकेज होता आणि घराचं दार त्यांनी उघडून झोपत होते, पण पाऊस आल्यामुळं पाऊस आत येतोय म्हणून त्यांनी दरवाजा पूर्णपणे बंद केला होता. त्यामुळं त्या लिकेज गॅसचं रात्री 9-10 वाजल्यापासून दुसऱ्या दिवशी 10-11 वाजेपर्यंत 10-11 तास त्यांनी त्या रूममध्येच होते. दुसऱ्या दिवशी नळाला पाणी आल्यामुळं शेजारील लोकांनी यांनी अजून का उठले नाहीत आणि पाणी भरण्यासाठी का बाहेर आले नाहीत या हेतूनं त्यांनी दरवाजामधून आवाज दिला, पण कोणतंही रिस्पॉन्स त्यांना मिळालं नसल्यामुळं एक दोन कार्यकर्त्यांनी त्यांच्या पत्र्याच्या घरावर चढून पत्रे उचकाटून आत बघितल्यावर सगळेजण बेशुद्ध अवस्थेत पडलेले त्यांना दिसले. त्यांनी खाली उतरून प्रथमतः दरवाजा उघडला आणि तेव्हा घरात एक उग्र वास, गॅसचं वास येत होतं असं त्या कार्यकर्त्यांनी सांगितलं आणि सगळ्यांना बेशुद्ध अवस्थेमध्ये सिव्हिल हॉस्पिटल येथे आजूबाजूच्या कार्यकर्त्यांनी मदत करून त्यांना ॲडमिट केले असता प्रथमतः अक्षरा व हर्ष वय 6 आणि 4 या बालकांचं देहवासन झालं. त्यानंतर त्यांची आजी विमल मोहन सिंग बलराम मोहाले यांचंही मयत झाली. ती मयत काल आम्ही मोतीबाग स्मशानभूमी येथे करून आलो आणि दुःखद मनाने सगळे नातेवाईक झोपी गेले. पण आज सकाळी परत एक त्यांची सून, त्यांचं नाव रंजनाबाई, वय 35 वर्ष, यांचं आज या ठिकाणी परत मयत झालं. एकूण एका घरचे 4 जण यामध्ये मयत झालेले आहेत आणि एक त्यांचा मुलगा जो आहे तो अत्यंत बिकट परिस्थितीमध्ये सिरियस आहे हॉस्पिटलमध्ये. 5 जणांपैकी 4 जण मयत झालेले आहेत. आणि तर मला या शहर मध्य मतदारसंघाचे आमदार आदरणीय देवेंद्रजी राजेश कोठे यांना व प्रशासनांना, कलेक्टर साहेबांना एक विनंती आहे की लोधी समाज हा एकाच ठिकाणी 15-20 हजाराच्या घराच्या आसपास दाटीवाटीच्या वस्तीमध्ये राहत आहे. अनेक घरांना व्हेंटिलेटर नाही आणि खिडक्यासुद्धा नाहीत. अशा परिस्थितीमध्ये ते राहत आहेत. या घटनेनं या सगळ्यांचे डोळे उघडलेले आहेत, पण शासनाने त्वरित याची दखल घेऊन आणि या भागातील कर्तव्यदक्ष असे धडाडीचे आमदार देवेंद्रजी कोठेसाहेब यांनी दक्षता घेऊन या लोकांच्यासाठी एक विशेष वसाहत शासनाच्या खर्चाने बांधून या लोकांना राहण्याची व्यवस्था करावी अशी एक माझी कळकळीची नम्र विनंती आहे. आणि महाराष्ट्राचे कर्तव्यदक्ष असे मुख्यमंत्री आदरणीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी याबाबत दखल घेऊन या गरीब कुटुंबात आर्थिक सहाय्य विशेष निधीतून त्यांना आर्थिक मदत करावी आणि लोधी समाजासाठी एक विशेष घरकुल असं बांधावे अशी माझी आणि सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं आपल्याला नम्र विनंती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.